मित्रांनो, Kg बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे शिराळा या मैदानामध्ये. आज शिराळा मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा वजीर पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, कबाली 4x4 पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, नाशिककरांचा हरण्या पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, DK डबा इस्लामपूर यांचा आबांचा पक्षा पण मैदानात दाखल झालाय. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ यांचा पैलवान मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, विजू बंदे यांचा सरदार पण मैदानात दाखल झालेला आहे. सरदार. बारामती पंधारेकरांचा वाडग्या पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, विठ्ठल नाना निसरांचा सर्जा पण मैदानात दाखल झालेला आहे. दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. कोणत्या गावचा बैल आहे?
महागाव.
महागाव. काय नाव त्याचं?
शंभू.
शंभू. आज कोणासंग नियोजन आहे?
आज तीच गाडी पळते ती कोकण हिंद केसरीला गाडी पाहिली.
कोणती हो? रेटऱ्याचा संभा का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राजू जुगदर शेठ कलेढोण यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, लारा पण मैदानात दाखल झालेला आहे. लारा. मित्रांनो, जावेद मुल्ला तांबवे यांचा सर्जा पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, घरणिकीकरांचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. राजा. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण मैदानात दाखल झालाय. मोहन शेठ, आज कोणासंग नियोजन केले हो?
जावेद भाईचा सर्जा.
सर्जा. आज चांगलं नियोजन केलंय हा. शुभेच्छा तुम्हाला.